डॉक्टर, माझ्या मुलाला ऑटिझम आहे, तुम्ही त्याला साखर बंद करण्यास लावली आहे, परंतु साखरऐवजी मी त्याला गूळ देऊ का? डॉक्टर, माझा मुलगा ऑटिझम डायग्नोज झालेला आहे, तो खूप गोड खातो, काय करू? डॉक्टर, माझा मुलगा जास्त गोड खातो, ते कसं बंद करू? असे बरेचसे प्रश्न घेऊन पालक माझ्याकडे येत असतात. तर ऑटिझम आणि साखरेचा काय संबंध आहे? साखरेऐवजी तुम्ही गूळ देऊ शकता का? किंवा साखरेच्या ऐवजी काही हेल्दी अल्टरनेटिव्ह आहे का? साखरेचा आणि ऑटिझमचा काय संबंध आहे? तर याविषयी या व्हिडिओमध्ये आज मी चर्चा करण्यासाठी आलो आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे. मी लहान मुलांचा आणि किशोरवयीन मुला-मुलींचा मेंदूविकार तज्ज्ञ आणि अहमदनगर येथे प्रॅक्टिस करतो. आणि आज <clears throat> मी आपल्याशी साखर आणि ऑटिझम याविषयी चर्चा करणार आहे. तर प्रथमतः आपण साखर आणि ऑटिझमचा काय संबंध आहे? तर रिसर्चमध्ये असे आढळून आले आहे की जे मुलं जास्त साखर खातात त्यांच्यामध्ये जास्त हायपर ॲक्टिव्हिटी असते, आय कॉन्टॅक्ट कमी असतो, अशी मुलं कमी सोशलाइज करतात आणि त्यांची जी अटेन्शन स्पॅन आहे तो कमी असतो, त्यांचं मग जे मेमरी आहे ती पण कमी होऊन जाते. तर साखर ही मेंदूसाठी खूप हानिकारक असते. साखरेचे दुसरे पण तोटे असतात की साखरमुळे लठ्ठपणा म्हणजे ओबेसिटी होते. अशा मुलांना डायबिटीज लवकर होऊ शकतो आणि आपल्याला माहीतच असेल की डायबिटीजचं प्रमाण आता ॲडोलेसंट एज ग्रुपमध्ये मध्ये पण दिसायला लागले आहे. ब्लड प्रेशर पण ॲडोलेसंट एज ग्रुपमध्ये पण होत आहे आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं की साखर. तर साखरमुळे काय होतंय की शरीरांमध्ये इन्फ्लेमेशन्स तयार होते आणि मेंदूमध्ये इन्फ्लेमेशन होते. त्याच्यामुळे ऑटिझमचे जे मुलं आहे ते जास्त खराब खराब होत जातात. नॉर्मल मुलांच्या मेमरीमध्ये पण प्रॉब्लेम होतो, त्यांच्यामध्ये पण हायपर ॲक्टिव्हिटी होते. त्याच्यामुळे साखर ही ऑटिझमच्या मुलांसाठी आणि नॉर्मल जे न्यूरोटिपिकल मुले असतात त्यांच्यासाठी पण खूप हानिकारक असते. आता साखर आणि त्याचा अल्टरनेटिव्ह आपण गूळ करू शकतो का? तर आपण साखर आणि गुळामध्ये पहिले काही जे डिफरन्स आहे ते पाहू. आपल्याला माहित आहे की साखर आणि गूळ हे आपल्या जे महाराष्ट्रामध्ये आहे ते आपला जो ऊस असतो त्याच्यापासून आपण तयार करतो. आता साखरेमध्ये नव्याण्णव टक्के सुक्रोज असतो आणि गुळामध्ये ऑलमोस्ट नाईन्टी सेवन पर्सेंट असतं, सत्त्याण्णव पर्सेंट, म्हणजे थोडाच फरक असतो. साखरमध्ये फक्त कॅलरीज असते, ओके, एम्प्टी कॅलरीज म्हटले जाते. त्याच्यामध्ये काही फायबर्स नसतात किंवा व्हिटॅमिन्स नसतात, काही न्यूट्रिशनल व्हॅल्यू नसतो. गूळ कसं असतं की तो आयर्न पॅनमध्ये तयार केला जातो, त्याच्यामुळे थोडेफार त्यामध्ये मिनरल्स असतात, म्हणजे आयर्न्स असतं, calcium, magnesium, sodium, potassium, vitamin B one, B six असतं. परंतु त्याचे प्रमाण खूप कमी असतं. म्हणजे व्हिटॅमिन किंवा मिनरल घेण्यासाठी गूळ खाल्ला पाहिजे असं काही नसतं. आणि जर आपल्या शरीराला जे आवश्यक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स हवं आहे ते जर आपल्याला गुळापासून घ्यायचं असेल तर आपल्याला म्हणजे पावशेर, अर्धा किलो, एक किलो गूळ खावा लागेल. तर साख गुळामध्ये जरी व्हिटॅमिन्स मिनरल असेल तर ते कमी प्रमाणात असतात. आता गूळ खा किंवा साखर खा, पोटामध्ये गेलं तर रक्तामध्ये त्याची ग्लुकोजच तयार होतं. ओके, गुळामध्ये थोडं कमी प्रमाणात साखर वाढते, परंतु दोघांमुळे साखरेचे प्रमाण शरीरामध्ये वाढतेच आणि साखर वाढली तर इन्फ्लेमेशन होतं, हायपर ॲक्टिव्हिटी वाढते, अटेन्शन कमी होतं. त्याच्यामुळे साखर आणि गूळ यामध्ये साखर तर सगळ्यात वाईट, गूळ त्याच्यापेक्षा थोडा वाईट. म्हणजे गूळ चांगला असं नाही, तर गूळ थोडा वाईट. त्याच्यामुळे जर तुम्हाला बंद करायचं असेल तर तुम्ही दोन्ही पण बंद करावं लागेल. आणि खूपच इमर्जन्सी असेल, बाळ ऐकत नसेल तर साखरेऐवजी गूळ हा म्हणजे कमी हानिकारक, ओके, चांगला नाही पण कमी हानिकारक अल्टरनेटिव्ह असू शकतो. आता साखर जर बंद करायची असेल, आपल्या मुलाला गोड पदार्थ खूप आवडत असेल तर दुसरे कोणते हेल्दी अल्टरनेटिव्ह त्याला देऊ शकतो? तर साखरच्या ऐवजी तुम्ही त्याला जे नॅचरल गोड पदार्थ आहे, म्हणजे उदाहरणार्थ फळे फळं आहे, ओके, काज काळा खजूर आहे, मनुके आहे, तर हे जी गोड पदार्थ आहे तर साखरच्या ऐवजी ही गोड पदार्थ तुम्ही द्या. वेगळ्या वेगळ्या रेसिपीमध्ये हे पदार्थ थोडे याचे सिरप बनवा किंवा याला बारीक करून बाकीच्या पदार्थांवर ते टॉपिंग करून, तर वेगवेगळ्या रेसिपीच्या मार्फत हे तुम्ही त्याला गोड पदार्थ देऊ शकता. कारण की फळामध्ये जरी गोड पदार्थ असेल, फ्रुक्टोज असेल, तर त्याबरोबर फायबर्स पण असतात, व्हिटॅमिन्स, मिनरल्स असतात, पॉलिफिनॉल्स असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात, ते आपल्या हेल्थसाठी चांगले असतात. तर गोड द्यायचं असेल तर फळं द्या, तुम्ही वॉटरमेलन द्या, तुम्ही त्याला ग्रेप्स द्या, त्याला तुम्ही ऑरेंजेस द्या, त्याला तुम्ही पपया द्या, ॲपल द्या. तर हे गोड पदार्थ आहे, त्याच्या वेगळ्या प्रकारच्या तुम्ही रेसिपी बनवा आणि ते as a alternative to sugar किंवा जागरी म्हणून वापरा. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितले की साखर किंवा गूळ हे ऑटिझमच्या मुलांना दोन्ही हानिकारक आहे. साखर आणि गूळ दोन्ही पण बंद केला पाहिजे. खूपच इमर्जन्सी असेल तर थोड्या प्रमाणात तुम्ही गूळ देऊ शकता. आणि साखर आणि गूळ याचा अल्टरनेटिव्ह म्हणजे तुम्ही त्याला खूप सारी फळे असेल, काळी मनुकी असेल, खजूर असेल, खजूरचा सिरप बनवून तो तुम्ही त्याला ॲज अल्टरनेटिव्ह देऊ शकतो. त्याला चॉकलेट खायचं असेल तर नॉर्मल चॉकलेटच्या ऐवजी तुम्ही ज्या <clears throat> dark chocolate द्या, म्हणजे कमीत कमी त्याच्यामध्ये थोडंफार कमी प्रमाणात शुगर असते. जर त्याला म्हणजे कँडी खायची असेल तर तुम्ही त्याचा फ्रूट ज्यूस बनवा, ते आईस क्यूबमध्ये टाका आणि त्याचे क्यूब बनवा आणि त्याची कँडी म्हणून त्याला द्या. ओके, त्याला जे कार्बोनेटेड बिवरेजेस असतात, म्हणजे आपण म्हणतो कोको कोला, पेप्सी वगैरे, त्याची सवय असेल तर ती तर मोडायची असेल तर तुम्ही काय करा की त्याला पाण्यामध्ये हे जे मी सांगितले की व्हेजिटेबल जे ज्यूस आहे त्याचे आईस क्यूब बनवले म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून फ्रीजरमध्ये, आणि ते जर पाणीमध्ये टाकून दिलं तर त्याला as a alternative to the जे कार्बोनेटेड बेवरेज असतात ते हे देऊ शकतात. तर अशा पद्धतीने थोडंफार मॉडिफाय करून त्याला तुम्ही गोड द्या, पण ते नॅचरल फॉर्ममध्ये द्या. ओके, आणि साखर आणि गूळ हा ऑटिझमच्या मुलांसाठी हा हानिकारक आहे, तो कम्प्लिटली तुम्ही बंद केला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबरला शेअर करा. आणि तुम्हाला तुमचे काही विचार असेल, तुमचे काही अडचणी असेल, तुम्हाला मला एखाद्या पर्टिक्युलर टॉपिकवर काही व्हिडिओ बनवायचा असेल, सजेशन करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि धन्यवाद.